माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आता आपण कालवडींच्या बाजारामध्ये आहे, तर त्यांची खरेदी विक्रीबद्दल माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. जे शेतकरी बांधव नवीन आहेत चॅनलवरती, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. बघा. किती महिन्याची पाडी? 8 महिन्याची पाडी. बघा, जबरदस्त अशी ही पाडी आहे. बघा, तुम्ही बघू शकता. जर्सीमध्ये मोडते ना? बघा, प्युअर जर्सीमध्ये ही पाडी मोडते, आपण बघू शकतो. 8 महिन्याची फक्त पाडी आहे. किंमत काय सांगता येईल? 40. काही कमी जास्त होतील का? गाव कोणतं आहे तुमचं? तालुका जत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. दत्ता शिंदे. Mobile number 9075702102. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे जर्सी पाडी आपण कव्हर करतोय. ह्याचं ब्रीड कोणता आहे? जर्सी क्रॉसमध्ये ह्याचं ब्रीड आहे. किती महिन्याची? 11 महिन्याची पाडी आहे. काय किंमत सांगता हिची? 22,000. काय आदत? काय कमी जास्त होतील का? व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव माझं म्हसवड, मोबाईल नंबर 9112074950.
बघा, तुम्हाला जर अशा प्रकारच्या पाड्या जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही पाडी आपण कव्हर करतोय. किती महिन्याची? किती महिन्याची कालवड आहे? 7 महिने. तुम्ही बघू शकता, 7 महिन्याची कालवड आहे. किंमत काय सांगता येईल? 40,000. काही कमी जास्त होतील का? व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतात काय तर कमी जास्त होतील. बघू शकता. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 8600403923. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. किती महिन्याची पाडी? किती महिन्याची? 9 महिन्याची पाडी आहे, तुम्ही बघू शकता. HFमध्ये मोडते ही.
किंमत काय सांगता हिची? किंमत 22,000. काय कमी जास्त होतील का? व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे?
बेगमपूर.
बेगमपूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9665 किती? 60 68 30. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. ही किती महिन्याची पाडी? 6 महिन्याची. बघा, शिंगटी आहे. 6 महिन्याची पाडी आहे. किंमत काय सांगता हिची? 15,000. काय कमी होतील का? काय तर कमी जास्त करून मालक दिव्या म्हणतेत. बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? नाजरा, तालुका सांगोला. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 9665896224. बघा, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, हे दोन्ही पण पाड्या तुमच्याच आहेत का? बरं. किती महिन्याचे आहे दोन्ही पण?
8-9, 8-9 महिने.
8-9, 8-9 महिने दोन्ही पण पाड्या आहेत, तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता येईल?
50.
50. काय कमी जास्त होतील का? बरं. आदत आहेत ना? गाव कोणतं आहे तुमचं? गाव म्हसवड. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां, 8600497479. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.